ब्रेकिंग हंड्रेड नंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. MiraBhayandar मधील डान्स बारवरती तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. सहा महिन्यांपूर्वी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आणि सध्याच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या आदेशानंतर शहरामधील बावीस डान्स बारवरती तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. याच घटनास्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र वानखेडे यांनी.
Mira Bhayandar मधील वाढत्या अनधिकृत डान्स बारावरती कारवाईची मागणी अनेक दिवसापासून होत आहे. मात्र MiraBhayandar महानगरपालिका या सर्व गोष्टीकडे आर्थिकरित्या दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी डान्स बारवरती कारवाईचे आदेश दिल्यानंतर Mira Bhayandar मधील एकंदरीत बावीस बारवरती महापालिकेने कारवाई केली. मात्र सहा महिन्याच्या आतच हे सर्व डान्स बार पुन्हा एकदा उभे राहून सुरू झाल्याची माहिती मिळताच MiraBhayandar महापालिकेला जाग आली आणि आज साडेबारा वाजता काशीमिरा हद्दीतील कॅटवॉक तसंच केम छो या बारवरती तोडक कारवाई महापालिकेच्या वतीने करण्यात आली. या ठिकाणी मुद्दा हा उपस्थित होतो, ज्यावेळेस ही कारवाई करण्यात आली त्यानंतर हे स्ट्रक्चर उभं कसं झालं, पुन्हा हा बार कसा सुरू झाला, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. त्यामुळे कुठेतरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं कुठेतरी आर्थिक संगनमत करण या बार मालकांना, या बार चालकांना कुठेतरी संरक्षण दिलं जातंय का, पोलीस प्रशासनाकडून या बार मालकांना संरक्षण दिले जातंय का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. त्यामुळे आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाची पायमल्ली होत असल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसून येत आहे. आज सकाळी MiraBhayandar महापालिकेने या दोन हॉटेलवरती कारवाई जरी केली असली, मात्र बावीस हॉटेल जे तोडण्यात आले होते सहा महिन्यापूर्वी ते पुन्हा एकदा उभे झालेत. त्यामुळे MiraBhayandar महापालिकेची कारवाई ही अशी सुरूच राहणार की थांबणार हा प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद सह Mahendra Wankhede, N D T V Marathi.